तू या गोष्टीकडे कसं बघतेस की नशीब वगैरे अशी गोष्ट असते का, आणि असेल तर बदलता येते?
जर तुम्हाला चेंज नसेल व्हायचं तर तुम्ही आहे तिथेच राहाल आणि जग फार पुढे गेलेलं असेल.
motivation घेतात अनेक लोक, पण ते motivation खूप काळापर्यंत टिकून राहत नाही आणि पुन्हा ते तिकडेच जाताना दिसतं.
बऱ्याच जणांचं आता सुरू होईल की resolution सेट करणं. दोन हजार चोवीस ज्यांना वाईट गेलं आहे, पंचवीस सुद्धा तसं जाऊ नये म्हणून तुम्ही परत दोन हजार चोवीसचेच रुल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करताय का? जेव्हा आपण पूर्णतः नशिबावर अवलंबून असतो, म्हणजे अशी एक म्हण आहे की असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, पण आत्ता तो हरी पण स्मार्ट झालाय. थेरपिस्ट आहेत किंवा मोटिवेशनल स्पीकर्स आहेत, ते का सांगत असतात की तुमच्या आयुष्यात ध्येय काय आहे, पर्पज काय आहे. जर ते पर्पज सेट नसेल ना तर ती ॲक्शन घेतलीच नाही जात.
मंडळी नमस्कार, Vaicharik Kidaच्या वैचारिक गप्पांमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संघर्ष चालू असतो, प्रत्येक आघाडीवर आपण संघर्ष उघडलेला असतो आणि या संघर्षातून जात असताना बरेचदा अपयश येतं, मनासारखं होत नाही, खचून जायला होतं आणि पुन्हा उभारी घेण्यासाठी गरज असते ती एका चांगल्या रिस्टार्टची. पुन्हा सुरुवात कुठे ना कुठे करावीच लागते, कारण ये जिंदगी है आणि ही अशीच चालू राहणार. पण बरेचदा खचून गेल्यानंतर आपल्याला कळत नाही की कशी सुरुवात करावी, काय पावलं उचलावीत आणि मग अशा वेळी कोणा ना कोणाचा सल्ला आपल्याला फार महत्त्वाचा असतो. अशीच एक व्यक्ती आज आपल्या वैचारिक गप्पांमध्ये आलेली आहे. तुम्ही थेरपिस्ट ऐकला असेल, लाईफ कोच ऐकला असेल, पण त्यापेक्षा थोडीशी वेगळी आहे, ज्याला शब्द आहे mindset alchemist. तर प्रतिज्ञा रुमडे आपल्यासोबत आज आहे. प्रतिज्ञा, खूप खूप स्वागत आहे तुझं वैचारिक गप्पांमध्ये. आपण भन्नाट गप्पा मारूया आणि खूप हेल्पफुल असणार आहे हा एपिसोड, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. मी आत्ता इंट्रोमध्ये जे म्हणालो की थेरपिस्ट माहिती आहे आम्हाला, लाईफ कोच माहिती आहे किंवा काउन्सिलर माहिती आहे, पण mindset alchemist ही टर्मच माझ्यासाठी नवीन आहे. So what is mindset alchemist यांनी तू मला सुरुवातीचं उत्तर दे, मग आपण पुढे जाऊया.
पहिल्यांदा तर thank you so much Sarvesh. हा इतका vaicharikkida हा प्लॅटफॉर्म तुम्ही चालू केला आहे. अनेक विचारांचे किडे आपल्या डोक्यात असतातच, तर ते किडे आपण इथे सोडून एक प्रबोधन करू शकतो लोकांना. तर मला तर हा प्लॅटफॉर्म इतका म्हणजे भन्नाट वाटला की खूप सारे विचार इथे मांडले जातात. तर त्यातूनच एक विचार आता तू मला विचारलास की काय mindset alchemist म्हणून, तर generally life coach, counsellor, therapist हे सेम काम करतात की लोकांना त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी हेल्प करतात. तर जो mindset alchemist मी ही हा जो एक डेझिग्नेशन घेऊन आले, तो ॲक्च्युली मला असं वाटलं की जेव्हा माझा struggle चालू होता ना, तेव्हा मला आउटर वर्ल्डमध्ये काही चेंजेस करण्याची इतपत गरज नाही वाटली जेवढी इंटरनल वर्ल्डमध्ये चेंज करण्याची गरज वाटली. कारण बहुतेक वेळा असं होतं की हे एक्झाम्पल तू ऐकलं असशील की आपण डॉक्टरकडे जातो आणि आपल्याला दुखत असतं कुठेतरी, पण डॉक्टर आपल्याला सांगत असतो की अरे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, पण तरी ते दुखतं का? तर कुठे ना कुठेतरी ती मानसिक स्थिती खालावलेली असते. तर मला असं वाटलं की जे alchemist बुक आहे जे मी वाचलेलं, तर mindset alchemist तुम्हाला तुमच्या विचारांवर काम करायला प्रवृत्त करतो की तुमचे जे विचार आहेत, तुम्ही कोणते थॉट्स कॅरी करत आहात, तुम्ही कोणत्या थॉट्समध्ये जगत आहात. जसं की जे alchemist आहे ते प्रॉप म्हणजे नॉर्मल मेटलला सोन्यामध्ये कन्वर्ट करतं. तसंच हे mindset alchemist आहे ना, तो जो पर्सन आहे तो तुमच्या माइंडला गोल्डमध्ये कन्वर्ट करतो. की हे एक फिलॉसॉफी म्हण किंवा हे सायन्स आहे की आपलं शरीर धडधाकट असेल आणि माइंड वीक असेल ना तर आपण सर्वाईव्ह नाही करू शकत. पण माइंड स्ट्रॉंग असेल आणि शरीर आपलं कमकुवत असेल तरी आपण सर्वाईव्ह करतो. तर mindset alchemist तुम्हाला काय दाखवतो की तुमचे स्ट्रगल्स हे स्ट्रगल्स न मानता किंवा ते ऑब्स्टॅकल्स न मानता ती एक अपॉर्च्युनिटी आहे लाईफ घडवण्यासाठी. कारण तुम्ही कितीही त्यांना सोर्सेस दिले, जोपर्यंत तुमचं डोकं ठिकाणावर नसेल ना तोपर्यंत त्या सोर्सेसचा काहीच उपयोग नसतो. त्यामुळे ते सोर्सेस कोणत्या पद्धतीने वापरायचे आहेत हे mindset alchemist काम करतं.
मन, mindset याचा विच विषय चालू आहे म्हणून हा प्रश्न सुचला आहे मला की आत्ता depression मध्ये खूप लोकं जाताना दिसत आहेत. छोटी छोटी कारणं असतात पण खूप जास्त खचून जातात, आणि तू अशा खूप लोकांशी डील करत असशील तर तुझ्या अभ्यासातून काय काय कारणं वाटतात तुला लोकांची depression मध्ये जायची?
त्याच्यामध्ये मी म्हणेन की काही गोष्टी लॅक असतात त्यांच्या आयुष्यात. तर त्याच्यातली पहिली गोष्ट आहे की एक्सेप्टन्सी नसते की माझ्या आयुष्यात हे घडलं आहे, मग whatever it may be X Y Z, me fail झालो आहे, मग मी फेल झालोच कसं, मी अभ्यास केलेला, असं होऊच नाही शकत वगैरे असं सगळं असतं. किंवा रिलेशन तुटलं आहे तर मी तर हंड्रेड पर्सेंट दिलेले आणि मी लोकांना कसं सामोरं जाऊ, मग ती एक्सेप्टन्सी नसते. मला असं वाटतं की ती एक्सेप्टन्सी आली ना की पुढचे सगळे मार्ग एकदम इझी होतात. कारण जोपर्यंत तुम्ही एक्सेप्ट नाही करत ना की येस माझ्यासोबत हे झालं आहे and I have to deal with it, जर मी हे डील नाही केलं तर मग मी जिथे आहे तिथेच आहे. आणि दुसरी गोष्ट की lack of quality communication and connection. तर तुमच्या आजूबाजूला कोणती माणसं आहेत त्या लोकांवर डिपेंड असतं की तुमचं ते हिलिंग प्रोसेस किती जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकते. तुमच्या आयुष्यात दोन चांगल्या प्रकारची माणसं असतात.
एक जे तुमचा कान धरून तुम्हाला सांगतात आणि दुसरी जे मायेने सांगतात. पण मायेने सांगण्यामध्ये पण शुगर कोटेड वर्ड काय आहेत आणि जे खरे तुमच्यासाठी वर्ड काय आहे ते बघणं फार गरजेचं आहे. आणि लॅक ऑफ क्वालिटी कम्युनिकेशन, तुमच्या आयुष्यामध्ये चांगले कनेक्शन असतील, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही प्रॉपर कम्युनिकेशन ठेवलं. कम्युनिकेशन म्हणजे फक्त बोलणं नाही, बोलणं वेगळं असतं आणि संवाद वेगळा असतो. तो संवाद घडवण्यासाठी ते प्रॉपर क्वालिटी कम्युनिकेशन असणं फार गरजेचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की मदत मागायला आपण थोडंसं पाठी येतो की मी का मदत मागू आणि होईल सगळं चांगलं, मी आज मदत मागितली तर मला उद्या काहीतरी बोललं जाईल, किंवा इवन इनफॅक्ट असं पण असतं की मदत मागितली तर मग मी कुठेतरी लहान होतो.
कमीपणा वाटतो.
हां, तर मला असं वाटतं की रीच आउट टू हेल्प. लोकं आहेत चांगली जगात, म्हणजे जशी वाईट वृत्ती आहे तशी चांगली वृत्ती आहे आणि जी भरभरून आहे.
पण या या सगळ्या टेन्शन्समध्ये ना बाहेर यायचं असेल तर सुरुवात करण्याची गरज आहे, भले ती छोटी असो किंवा मोठी असो.
हो.
एक स्मॉल स्टेप पण तुम्हाला आश्वासन देऊन जाते की आपल्याला काहीतरी चांगलं होऊ शकतं पुढे. पण ती स्मॉल स्टेप घ्यायला पण धजावत नाहीत लोक त्या फेजमध्ये. तर तो निर्णय कॉन्शियसली कसा घेऊ शकतील लोक की मी खूप टेन्शनमध्ये आणि आता टेन्शनमध्ये मी खूप खचून गेलो आहे, काही रस्ता सापडत नाही आहे आणि यातनं बाहेर यायचं आहे?
त्याच्यामध्ये तुम्ही दोन प्रकारे विचार करू शकता की मला आता इथेच राहायचं आहे आणि रोज आलेला जो दिवस येतोय त्याच्यामध्ये मला फक्त लोकांची सिंपती गेन करायची आहे किंवा मला फक्त लोकांकडून मदत मागायची आहे आणि असंच आयुष्य काढायचं आहे की मला पुढे जायचं आहे. जेव्हा तुम्हाला कळतं ना की मला पुढे जायचं आहे, आता मला इथे नाही राहायचं आहे, तेव्हा ती स्टेप तुम्ही घेता. आणि ती स्टेप न घेण्या मागे पण एक कारण असतं की जेव्हा तुम्ही ती स्टेप घ्यायला जाता तेव्हा तुमचंच मन तुम्हाला सांगत असतं की नाही, मागे तू फेल झालेलास, आता पण फेल होशील.
फेल्युअरची भीती.
तर मला असं वाटतं की कुठेतरी ना त्या भीतीला गाडून आहे ना आपल्याला ते एक पाऊल पुढे टाकावंच लागतं. एनी how त्याच्यासाठी ते पाऊल टाकण्यासाठी ना की एक ध्येय असणं फार गरजेचं आहे. म्हणून नेहमी म्हणजे जे काही काउन्सिलर आहेत किंवा थेरपिस्ट आहेत किंवा मोटिवेशनल स्पीकर्स आहेत, ते का सांगत असतात की तुमच्या आयुष्यात ध्येय काय आहे, पर्पज काय आहे. जर ते पर्पज सेट नसेल ना तर ती ॲक्शन घेतलीच नाही जात. जर तुला माझं स्वतःचं उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा मी स्ट्रगलिंग पिरियडमधून जात होते, साठ दिवस मी रस्त्यावर राहिली आहे, माझा जॉब गेलेला, माझ्याकडे जेवायला पैसे नव्हते.
इनफॅक्ट त्या दिव त्या वर्षीचा पावसाळा पण खूप होता. मी शेल्टरसाठी फिरत होते. पण तेव्हा कुठे मला असं जाणीव झाली की मला असंच राहायचं आहे की मला पुढे जायचं आहे. तर मग मी विचार केला की नाही, मला असं जगणं नको आहे, मला काहीतरी स्वतःचं करायचं आहे आणि I have to move on. आणि कुठेतरी ती एक वेळ येते जिथे तुम्हाला मूव्ह ऑन करावंच लागतं. So come out from that phase. त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या तुम्ही, तेव्हाच कुठेतरी ती ॲक्शन घेऊ शकतात. जोपर्यंत तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये राहाल तोपर्यंत तुम्ही एक पाऊलही पुढे नाही टाकू शकत. हे माझं स्वतःचं मत आहे.
माझा हा प्रश्न कदाचित विषयापेक्षा वेगळा वाटेल तुला, पण जेव्हा तू अशा लोकांशी डील करत असशील तेव्हा बरेच जण नशिबाला दोष देणारे तुला सापडत असतील की माझं नशीब असं, माझ्याच नशिबात हे आलं हे आलं. तर एक mindset alchemist च्या चष्म्यातून तू या गोष्टीकडे कसं बघतेस की नशीब वगैरे अशी गोष्ट असते का, आणि असेल तर बदलता येते का?
पहिली गोष्ट की नशीब आहे ना, हे तुमचं डेस्टिनेशन नसतं, ते डायरेक्शन दाखवू शकतं तुम्हाला. जर नशीब जर मी ह्या वेने घेतलं की ॲस्ट्रॉलॉजी, न्यूमरोलॉजी, तर ते तुम्हाला डायरेक्शन देतात. ते तुम्हाला डायरेक्ट तुमचं भविष्य नाही सांगत हेच होणार आहे. आणि मला असं वाटतं की ते पूर्ण तुमचं डेस्टिनेशन न समजता ते डायरेक्शन वेनेच घ्या. कारण जेव्हा आपण पूर्णतः नशिबावर अवलंबून असतो, म्हणजे अशी एक म्हण आहे की असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, पण आत्ता तो हरी पण स्मार्ट झाला आहे. त्या हरीला पण माहिती आहे की हा किती केपेबल आहे, तर मी त्याला त्या तो जो त्या खाटेवर बसलाय तिथे देऊ मी. त्या खाटेवर बसण्यासाठी आधी त्याने परिश्रम केलेत का, आधी त्याने काही ॲक्शन्स घेतले आहेत का, त्या त्या ती कपॅबिलिटी इव्हॉल्व करायला. तर मला असं वाटतं की नशीब वगैरे मी पर्सनली मला असं वाटतं की येस, नशीब आहे. तुमचं नशीब पण लागतं की जिथे नाईंटी नाईन पर्सेंट तुमचं हार्डवर्क असतं तर वन पर्सेंट तुमचं नशीब असतं. पण तुम्ही हार्डवर्कने नशिबावर मात करू शकता. तुम्ही तुमच्या टॅलेंटने नशिबावर मात करू शकता. ह्याचं जर जिवंत उदाहरण जर तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ताच न्यूज चॅनलवर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी, तर त्यांची जी भेट झाली त्याच्यावरून म्हणजे दोघंही एकाच शिक्षकांकडून प्रशिक्षण घेतलेले, दोघंही त्यावेळेला एकाच सक्सेसच्या लेवलला होते. पण एकाने जेव्हा हा सक्सेस आलं ते पचवता नाही आलं किंवा what ever x reason, आणि एक आज कुठे आहे आणि आज त्या दोघांना पण आपण बघतो आहोत. तर तिथे सरळ होतं की हा नशिबाचा भाग नाही आहे. तुम्हाला डिसिप्लिन लागतं, तुम्हाला हार्डवर्क लागतं, तुम्हाला डेली तुमच्या आयुष्यामध्ये ती लर्निंग लागते.
आणि मग कुठे जाऊन ते लक तुम्हाला साथ देतं. आता इथे मला सांगा की विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर जे एकाच फळीतले आहेत, त्यावेळेला एक दोघेही दमदार होते खेळणारे. मग आता इथे तुम्ही लक मानाल की अनलक मानाल? की इथे तुम्ही त्यांच्या लाईफस्टाईलचा पार्ट मानाल, इथे तुम्ही कन्सिस्टन्सी घ्याल, इथे तुम्ही सचिन तेंडुलकरच्या कन्सिस्टन्सीला डिनाय कराल, इथे तुम्ही त्यांच्या हार्डवर्कला डिनाय कराल, इथे तुम्ही त्यांच्या जी काय त्यांच्या खेळण्याची पद्धत आहे आणि चेंज जो खेळात पण आलेला चेंज आहे तो त्यांनी एक्सेप्ट केला.
बरोबर, वेळेनुसार स्वतःला बदललं.
हो. तर कुठेतरी मला असं वाटलं की जेव्हा मी मला ट्रान्सफॉर्म करत होती तेव्हा मला असं वाटलेलं की ज्या लोकांनी ठासून सांगितलेलं की आता ही उभी नाही राहू शकत, मग ते नशिबाची लोकं असू दे, मग ती लीगली लोकं असू दे, कोणी असू दे, त्यांच्यासाठी आज मी उदाहरण आहे की जेव्हा तुम्ही एक स्टँड घेता स्वतःसाठी, त्यांना चुकीचं ठरवण्यासाठी नाही, पण स्वतःचं आयुष्य रिबिल्ड करायला. असं कसं होऊ शकतं की माझं नशीब खराब कसं होऊ शकतं? असं कसं होऊ शकतं की असा कोणता लॉच नाही की जो मला त्याच्यातून बाहेर नाही काढू शकत? सो तुम्हाला ह्या तुमच्या वेज फिगर आउट कराव्या लागतात आणि त्याच्यावर मात करण्यासाठी ना तुम्हाला आतून वाटलं पाहिजे की मला इथे नाही राहायचं आहे, मला रिबिल्ड करायचं आहे.
अशा लोकांना मदत करण्यासाठी आजकाल मोटिवेशनल स्पीकर खूप, तर मोटिवेशनल स्पीकर्स या लोकांकडे तू कसं बघतेस ॲज अ काउन्सिलर किंवा ॲज अ mindset alchemist म्हणून? आणि यालाच लागून एक प्रश्न की motivation घेतात अनेक लोक, त्यातनं बाहेर यायचा प्रयत्न करतात, पण ते motivation खूप काळापर्यंत टिकून राहत नाही आणि पुन्हा ते तिकडेच जाताना दिसतात. तर तो किती मोठा मेजर रोल प्ले आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये?
म्हणजे जे काही मोटिवेशनल स्पीकर्स आहेत, फक्त तेच लोकं गायडन्स करतात असंही नाही आहे. जर तू तुझे कान, बुद्धी ओपन ठेवलीस तर तुझे फ्रेंड्स पण तुला कधी कधी गाईड करतात आणि खूप छान पद्धतीने करतात. तर मी म्हणेन की कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही ऐकायचं ह्या विषयात न जाता सगळ्यांचं ऐका आणि माझ्या आयुष्यासाठी काय महत्त्वाचं आहे, काय गरजेचं आहे, तिथून माझं आयुष्य कसं सुधारेल, तिथून मी ॲज अ माणूस म्हणून कशी घडेन ते मी आत्मसात करेन. बाकीचं मी ॲज it is ठेवेन, ते जेव्हा मला उपयोगाला आणायचं तेव्हा मी आणेन. म्हणजे जनरली मी हे बोलते की motivation, meditation, अफर्मेशन्स हे तिथपर्यंत काम नाही करत जोपर्यंत तुम्ही एक मॅसिव्ह डिटरमाइन ॲक्शन नाही घेत.
म्हणजे आज मस्त मी एक अ, तीन तासाचं लेक्चर ऐकलंय motivation चं, मी मोटिवेटेड झाले. आज मी पूर्ण पेपर पेन घेऊन बसले आणि पूर्ण माझ्या आयुष्याचं पूर्ण planning केलंय की मी हे करणार, असं करणार, तसं करणार, माझ्याकडे एवढे सोर्सेस आहेत, तेवढे सोर्सेस आहेत. पण आहे ना, जोपर्यंत तुम्ही ते आत्मसात नाही आणत आहेत, त्याच्यावर काही ॲक्शन नाही घेत आहेत ना, तोपर्यंत काहीच नाही होणार. आणि ती ॲक्शन म्हणजेच कन्सिस्टन्सी. मग मला असं वाटतं की अ, ते motivation टिकण्यासाठी ना तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट करता आहात आणि प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक अ, तुम्हाला जे ध्येय आहे ना त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट असते आणि ती फक्त मॉनिटरी इन्व्हेस्टमेंट नसते. अ, जर तुला चांगली बॉडी पाहिजे असेल तर तुला एक्सरसाइज करायला, हेल्दी जेवण जेवायला, ते ती तुझी अ, एक इन्व्हेस्टमेंट आहे. जर तुला चांगले मार्क्स पाहिजे असतील तर वेळ काढून अभ्यास करणं ही तुझी इन्व्हेस्टमेंट आहे. जर तुला चांगलं एक सिंगर बनायचं असेल तर त्याचा तो रियाज करणं, ती कन्सिस्टन्सी असणं, ते एफर्ट्स घेणं ही तुझी अ, काय म्हणतात ना की इन्व्हेस्टमेंट आहे. जर इथे तयार आहात ना तर ते motivation टिकत राहतं. आणि हे motivation आहे ना ते फक्त एकाच गोष्टीसाठी नसावं. म्हणजे आपण एक गोल सेट करतो की मला एक्स अमाऊंट कमवायची आहे म्हणजे मला घर घ्यायचं आहे, मला एक्स अमाऊंट कमवायची आहे, मला माझ्या बहिणीचं भावाचं लग्न करायचं आहे, तर मला बिझनेस सुरू करायचा आहे. तर जेव्हा ना तुमचं गोल आहे ना ते फक्त एका पर्टिक्युलर गोष्टीशी निगडीत असेल ना, तर ते motivation आहे ना ती गोष्ट मिळान मिळाल्यानंतर लॅप्स होतं. तर ते तसं न राहता ना ते तुमच्या लाईफसाठी असणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही सातत्याने किती प्रयत्न करत आहात तुम्हाला मोटिवेट ठेवण्याचा, मग ते motivation तुमचं स्वतःच्या पद्धतीचं पण असू शकतं की अ, काहींना अफर्मेशन्सने motivation मिळतं, काहींना motivation मूवी बघून motivation मिळतं, काहींना सॉंग्स ऐकून motivation मिळतं. तर तुमची स्वतःची एक थीम तुम्ही तयार करू शकता आणि त्याद्वारे तुम्ही कन्सिस्टंटली ते motivation ग्रॅप्स करू शकता.
त्या फेजबद्दल सांग ना की तू कुठल्या वादळातनं गेलीस ते आम्हाला क-, म्हणजे वरचेवर मागाशी तू बोललीस पण डिटेलमध्ये थोडंसं.
अ, म्हणजे अ, जेव्हा अ, हे महाभारतातला एक सीन आहे की अ, जेव्हा अ, द्रौपदीच्या सोबत ती घटना होत असते आणि ती घटना झालेली असते आणि त्याच्यानंतर ती जेव्हा अ, श्रीकृष्णांकडे जाते आणि तेव्हा ते तिला म्हणतात की हा जो तुझा अपमान केला आहे किंवा हे जे तुझ्यासोबत वाईट कृत्य लोकांनी केलं आहे तर ते तुझं कर्म नाही आहे, ते त्यांचं कर्म आहे. त्यांची अ, कोणती तरी एक वाईट फेज जवळ आलेली आहे म्हणून त्यांच्या हातून ते कर्म झालेलं आहे आणि आता तू त्यांच्या कर्मांना तुझं कर्म नको बनवूस.
तुझ्यासोबत जे घडलं आहे त्याचा बदला घ्यायला तू प्रवृत्त न होता अशा बहुतेक स्त्रिया आहेत समाजात ज्या, म्हणजे तू तर एक राणी आहेस, पण तुझ्यापेक्षाही ज्या खाल दुसऱ्या स्त्रिया आहेत ज्या एवढ्या कॅपेबल नाही आहेत आणि त्यांच्यासोबत खूप काही काहीतरी घडतंय, तर त्यांच्यासाठी तू उभी राहा. तुझा हा जो बदला आहे ना, जे तुझ्यासोबत घडलंय ते इतर कोणासोबत घडू नये म्हणून तू उभी राहा. आणि मी त्या फेजमध्ये ना लोक सॅड सॉन्ग ऐकतात, सॅड मूवी बघतात, पण मी तेव्हा महाभारत बघत होते. आणि मला हे सजेस्ट केलेलं माझ्या एका रिलेटिव्हजने की तू महाभारत बघ आणि नुसतं बघू नकोस, त्याच्यातून तुला काय घेता येईल, त्याच्यातून तू ह्याच्यातून कशी बाहेर पडू शकशील ते बघ. कारण जेव्हा एखाद्या स्त्रीला साठ दिवस घराबाहेर ठेवलं जातं, whatever may be reason, जेवायला अन्न नसतं आणि जॉब, तेव्हा मी जॉब गेला असं म्हटली, पण तेव्हा मला असं वाटायचं की मी काम करते तेवढी मला सॅलरी मिळायला पाहिजे किंवा जेवढी सॅलरी मिळते तेवढं मी काम करायला पाहिजे. आणि तेव्हा माझ्याने काही कामच होत नव्हतं, कारण मी इमोशनली वीक होते. आणि तेव्हा मला असं झालेलं की मी कसं करू, म्हणजे मी कोणावर तरी अन्याय करते आहे, मी जस्ट अशीच सॅलरी घेते आहे बसून. तर तेव्हा मी तो ब्रेक घेतलेला, तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते, काही नव्हतं. आणि तिथून जो हा एक इन्सिडन्स मी सांगितला की मी वडापाव खात असताना मला पैसे पाठवलेले मैत्रिणीने, आणि तो वडापाव खात असताना अशीच रस्त्यावरची मुलं आली आणि त्यांनी माझ्याकडे मागितला आणि मी तो दिला आणि नंतर मला उपाशी राहावं लागलं आणि दुसऱ्या दिवशी मी ते लपून खाल्ले. मग मला असं झालेलं की कधी काळी मी यांना मदत करायची आणि माझ्यावर आता अशी वेळ आली आहे, तर मला तिथेच राहायचं आहे की मला ह्यांच्यासाठी रिबिल्ड करायचं आहे. म्हणजे ह्यांच्यासाठी म्हणजे मी एवढी मोठी फिलॉन्थ्रॉपी नाही आहे, पण एक समाजाचा भाग आहे, काहीतरी देणं लागते मी, म्हणून मला स्वतःला रिबिल्ड करायचं आहे. पण त्याच्यासाठी मला असं वाटतं की जेव्हा मला समाजसेवा करायची असेल तेव्हा आधी मला स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे. मग ते emotionally, mentally, physically, intellectually, financially, professionally, सगळ्याच तऱ्हेने. तर मग मी तिथून मला असं झालं की नाही, ही मी नाही आहे, मला चेंज व्हायचं आहे and I have to move on. आणि त्यावेळेला मी ठरवलं की मला नाही राहायचं आहे ह्या फेजमध्ये, मला कम आउट करायचं आहे. आणि तेव्हा मी माझी जर्नी सुरू केली हिलिंगची.
ती एका रात्रीत नाही झाली किंवा ती एका दिवसात नाही झाली किंवा ती कोणीतरी मॅजिक करून एका माणसाने नाही केली. त्याला काळ गेला, त्याला प्रोसेस गेली, खूप अप्स अँड डाऊन्स आले. कधी कधी असं झालं की मी परत त्याच सॅड फेजमध्ये गेली आहे आणि तिथून परत आली आहे. आणि असे ups and ups and downs तुमच्या आयुष्यात येत राहतात, येतील, त्याला डील करा. कारण हे लाईफ आहे. प्लेन झालं तर तुम्ही स्वर्गवासी, तर ते अप्स अँड डाऊन्स ती लाईन दिसायलाच पाहिजे. तर ते तुम्ही किती करेजियसली त्याला सामोरं जाता आहात, हे या हे या जर्नीने मला दिलं की प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक फेज येते जिथे सगळं संपलेलं असतं आणि तिथून त्याला सुरू करावं लागतं. आणि एक लेखही तुम्ही ऐकलेला असेल की बॅड पॅच हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. मग तो फायनान्शियली असू दे, रिलेशनशिपचा असू दे, करिअरचा असू दे, पण तो बॅड पॅच आला ना की तो ते वादळ आलं ना की त्या वादळातून तुम्ही बाहेर येता ते तुम्ही पूर्णतः वेगळे असता.
या या फेजमधली अजून एक महत्त्वाची किंवा महत्त्वाचा रोल प्ले करणारी गोष्ट म्हणजे भीती. कुठलं पण पाऊल उचलताना वाटते भीती, आणि जो मानसिकदृष्ट्या खूप खचलेला माणूस आहे ना त्याला साहजिक आहे हे की भीती वाटणं. तर त्या भीतीसोबत कसं डील करायचं आणि कसं त्याच्यावर ओव्हरकम करू शकतोय आपण?
पहिल्यांदा तर त्या भीतीला ओळखणं. म्हणजे आपण म्हणजे सहज बोलतो की मला भीती वाटते किंवा जर हे पण बघायला गेलं तर मला podcast ला यायला मला आधी भीती वाटायची की, पण ती भीती कसली होती ते तुम्ही ॲनलाइज करता का की ती भीती कसली आहे? कारण बऱ्याच गोष्टी असतात त्या भीतीच्या पाठीमागे. एकतर कुठला तरी चाइल्डहूड ट्रॉमा असतो किंवा कोणीतरी सतत आपल्या मनावर बिंबवलेलं असतं की ही एखादी पर्टिक्युलर गोष्ट तुला नाही जमणार, किंवा की लोकं काय म्हणतील हे जजमेंट फिअर असतं. तर जोपर्यंत तुम्ही ह्या भीतीला ॲनलाइज करत नाही ना की ती भीती काय आहे. जेव्हा मी त्या फेजमधून जात होते तेव्हा मला एकच भीती होती की मी लोकांना सामोरं कसं जाऊ. पण जेव्हा त्या ॲक्सेप्टन्सीनंतर मी पहिली गोष्ट केली की मी माझ्या माणसांना सामोरं गेली, त्याच्यानंतर मला इझी झालं सगळं. हे इझी झालं मी आता बोलते कारण तेव्हा मला पटापट मार्क मार्ग मिळत गेले खूप सारे. तर ह्या भीतीवर मात करण्यासाठी तर पहिल्यांदा हे जाणून घेणं फार गरजेचं आहे की ती भीती कोणत्या पद्धतीची आहे किंवा कशामुळे आहे ती भीती. मग त्या भीतीवर आपण मात करू शकतो.
म्हणजे जिथे गरज आहे तिथे मदत मागा, हा आपल्या सगळ्या podcast चा एक क्रिस्प सार होता असं म्हणायला हरकत नाही.
हो.
आणि मला खूप खात्री आहे की जेवढे लोक आत्ता हे बघत असतील त्यातनं जाणाऱ्यांना खूप, हां काहीतरी बोलायचं आहे तुला प्लीज.
म्हणजे आता हे दोन हजार चोवीस संपत आहे, दोन हजार पंचवीस येत आहे आणि बऱ्याच जणांचं आता सुरू होईल की resolution सेट करणं किंवा टाईम टेबल बनवणं वगैरे, किंवा हे वर्ष कसं जाईल. पहिल्यांदा तर आपलं कॅलेंडरच्या पाठीमागच्या पानावर लक्ष जातं, माझं भविष्य कसं आहे, प्रत्येक महिन्याचं भविष्य, वर्षाचं भविष्य. तर मी म्हणेन की वर्ष येत असतात, वर्ष जात असतात. ते वर्ष तुमच्यासाठी ह्याच्यासाठी चेंज नाही होत कारण तुम्ही चेंज नाही होत. दोन हजार चोवीस सारखं जर कोणाला चांगलं गेलं असेल तर वेल अँड गुड. तुम्ही अजून दोन हजार पंचवीसमध्ये काय चांगलं करू शकता आणि दोन हजार पंचवीसला बेस्ट कसं बनवू शकता. आणि दोन हजार चोवीस ज्यांना वाईट गेलं आहे किंवा खूप सारे स्ट्रगल्स आले असतील तर दोन हजार पंचवीससुद्धा तसं जाऊ नये ही खूप जणांची इच्छा असेल, तर ते तसं जाऊ नये म्हणून तुम्ही परत दोन हजार चोवीसचेच रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करताय का, त्याच टेक्निक्स फॉलो करताय का? कारण वर्ष तसंच राहणार आहे. तुम्ही चेंज झालात तर वर्ष चेंज होणार.
बरोबर, नाहीतर फक्त काय चारचा पाच होईल एवढाच फरक.
हो, तेवढाच फरक राहणार. आणि resolution किंवा टाइम टेबल ह्यामध्ये न अडकताना की मी ह्या वर्षी एक कोणती वाईट हॅबिट सोडून देऊ किंवा मी ह्या वर्षी कोणती एक चांगली हॅबिट ग्रॅप्स करू जी मी ह्या वर्षी कन्सिस्टंटली ठेवू, मग तिथून तुमची जी काय आहे रिबिल्डिंगची सुरुवात होईल, नक्कीच होईल असं मला वाटतं.
न्यू इयर resolution बद्दल आता तू बोलली, पण तुझं स्वतःचं काय न्यू इयर resolution?
जसं मी आधी म्हटलं की resolution वगैरे ह्या सगळ्या फंदात नका पडू. एक वाईट हॅबिट सोडून द्या आणि एक वाई एक चांगली हॅबिट ग्रॅप्स करा आणि ती कन्सिस्टंटली तीनशे पासष्ट दिवस तुम्ही फॉलो करा. आणि त्याच्यावर जाऊनही कधीकधी असं होतं की आपण सगळं करतो, आपण आपले हंड्रेड पर्सेंट देतो, पण कुठेतरी ते काम होत नाही आणि मग आपल्याला सरेंडर व्हावं लागतं त्या शक्तीकडे. तर दोन हजार पंचवीससाठी मी हीच प्रार्थना करेन की सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, पंखास या बळ दे नवे झेपावण्या आकाश दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हीच प्रार्थना जर कोणाला काहीच होत नसेल तर ही प्रार्थना नक्की तारून नेईल सगळ्यांना दोन हजार पंचवीस खूप चांगल्या पद्धतीने जाण्यासाठी.
क्या बात आहे. म्हणजे रिबिल्डिंगची सुरुवात करण्यासाठी नवीन वर्ष बघायची काही गरज नाही, म्हणजे तुम्ही तुमच्यात चेंज केला की तोच तुमचा नवीन वर्ष.
गरजच नाही. नक्कीच.
क्या बात आहे. मला खात्री आहे की जेवढे लोक ऐकत असतील त्यांना खूप लोकांना मदत झाली असेल आज तुझ्या गप्पांमधनं. आणि अजूनही मदत हवी असेल तर तुझी वेबसाईट आहेच, वेबसाईट प्रतिज्ञा डॉट कॉम, बरोबर.
हो हो. हो.
खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून आणि खूप काही पर्स्पेक्टिव्ह समजले, खूप अँगल समजले की ज्याच्यावर खूप चर्चा होत नाही आणि खूप लोक मदतीसाठी जात नाही म्हणून आहे तिथेच थांबतात. Thank you so much Vaicharik Kidaवर आल्याबद्दल. तुम्हाला काही मदत हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये प्रतिज्ञाची आपण लिंक टाकणार आहोत वेबसाईटची, तर नक्की रीच आउट करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कळवा आणि आपल्या सगळ्या मित्रांसोबत शेअर करा. जे कोणी यातनं जात असतील त्यांना नक्की मदत होईल. आणि वैचारिक किडाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया वैचारिक किडाच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. Thank you so much.